पंढरी नामाचा बाजार, नामची घेता नामची देता, कोटी कुळीचा उद्धार. नामची घेता नामची देता, कोटी कुळीचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार.
मंडळी, रामकृष्ण हरी. आजचं नोटेशन मी काळी 2मध्ये देतोय.
सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा.
ग ध नी हे तीन स्वर कोमल आहेत, ग ध आणि नी. काळी 2मध्ये नोटेशन पाहूया.
सा रे ग प ध म ग रे सा नी, रे ग म प ग रे सा सा. पंढरी नामाचा बाजार. प प ध नि सा सा नि ध प ध म. नामची घेता नामची देता, कोटी कुळीचा उद्धार. प प प प ध नि सा नि ध प.
सेकंड टाईमला थोडंसं वेगळं आहे.
कोटी कुळीचा उद्धार.
थोडं फास्ट घ्यायचं आहे, आकारात घ्यायचं आहे.
कोटी कुळीचा उद्धार. प प प प ध नि सा नि ध प म ग रे सा. पंढरी नामाचा बाजार.
पुढच्या अंतरा सेम असेच आहेत.
ठाई ठाई संत मिळाले, प प ध नि सा सा नि ध प ध म, करती जय जयकार. प प प प प प प प प ध नि सा नि ध प.
सेकंड टाईमला वेगळं.
प प प प ध नि सा नि ध प म ग रे सा. करती जय जयकार. पंढरी नामाचा बाजार.
अतिशय गोड चाल आहे. राग थाट आसावरी थाटातील ही रचना आहे. जरूर प्रयत्न करा. संत नामदेव महाराजांची ही रचना आहे. धन्यवाद.